लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या जीवाशी खेळ. रुग्णाच्या सलाईनमध्ये आढळली अळी. अकरा वर्षीय चिमुकल्याच्या सलाईनमध्ये अळी आढळल्यानं संताप. नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलचा भोंगळ कारभार. लाखो रुपयांचं बिल उकरणाऱ्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये रुग्णांबाबत निष्काळजीपणा. बिलासाठी रुग्णांना डांबून ठेवणं, अवाजवी बिल आकारणं अशा प्रकाराने कायमच चर्चेत असतं हे सह्याद्री हॉस्पिटल. दीर्घ आजारांसाठी मोठ्या विश्वासाने नातेवाईक करत असतात या रुग्णालयात आपल्या रुग्णांना ॲडमिट. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अशी जाहिरात करणाऱ्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट रुग्णाच्या सलाईनमध्ये अळी. हॉस्पिटल प्रशासनाकडून दोन दिवस उलटूनही खुलासा नाही. हे आहे नाशिकचं सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. नाशिकच नाही तर महाराष्ट्रात आणि देशात सह्याद्री हॉस्पिटलचे अनेक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहेत. याच रुग्णालयात हार्ट ट्रान्सप्लांट, बायपास, कॅन्सर, मेंदू विकार या आणि अशा असंख्य आजारांसह अपघातातील रुग्णांना दाखल केलं जातं. मात्र याच सह्याद्री हॉस्पिटलच्या नाशिकमधील रुग्णालयात चक्क रुग्णाच्या सलाईनमध्ये अळी आढळल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. हितेश सोनवणे नामक एका अकरा वर्षाच्या मुलाला या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान या मुलाला दिलं जाणाऱ्या सलाईनमध्ये अळी आढळली आहे. यामुळे नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलचा गलथान कारभार समोर आलाय.
सह्याद्री हॉस्पिटलच्या या जीवघेण्या उपचार पद्धतीविरोधात रुग्णाच्या पाल्यांनी हॉस्पिटल प्रशासनाकडे तक्रार केली. मात्र मुजोर हॉस्पिटल प्रशासनानं यावर कोणतंही उत्तर न देता सरकारी कार्यालयांप्रमाणे अगदी कागदी घोडे नाचवले आणि वेळ मारून नेल्याचा आरोप या मुलाच्या वडिलांनी केलाय.
माझं नाव धीरज सोनवणे. माझा अकरा वर्षाचा मुलगा हितेश सोनवणे याला मी गेल्या पाच दिवसापूर्वी सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट केलं. ॲडमिट करताना त्यांनी इन्शुरन्सची आणि कॅशची जी प्रोसेस होती ती त्यांच्या पद्धतीने त्यांनी कंप्लीट करून त्यांच्या नियमामध्ये सर्व कामं करून घेतले. दुर्दैवाने आज दुपारी ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये आलो त्यावेळेस त्यांनी जी सलाईन लावली होती ती सलाईन बघितली असता त्या सलाईनमध्ये आळी निघाली होती. ती आळी अजून बी तशीच त्या सलाईनमध्ये असून ती सलाईन त्याला कंटिन्यू देत होते. संबंधित मी वैद्यकीय अधिकाऱ्यांना, तिथल्या नर्सला, वॉर्ड बॉयला आणि जे कोणी ॲडमिनिस्ट्रेशनचे अधिकारी होते त्यांना बोलवलं. त्यांना विचारणा केला असता त्यांनी सर्वांनी मला उडवडवीचे उत्तर दिले व समाधानकारक कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही. मी त्यांना सांगितलं की तुम्ही संबंधित ज्या कंपनीकडून पुरवठा होतो त्या कंपनीवर कारवाई करण्यासाठी एक मेल करा व त्याचं जे मेलची प्रत आहे ती मला द्या. तरी मला संबंधित जे कोणी अभिषेक म्हणून होते संबंधित अधिकारी इथले, त्यांनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही आणि त्यांनी मला सांगितलं तुमच्याकडून जे होईल ते करून घ्या. हे ॲडमिशन घेताना ज्यावेळेस लिहून घेतात की पेशंट तुम्ही ॲडमिट करताना जर त्याला काही कमी जास्त झालं तर सर्वस्वी जबाबदार तुम्ही. पण आता जर समजा यांनी जे काही ट्रीटमेंट देत होते यांच्याकडून जो हलगर्जीपणा झाला, जर उद्या माझ्या मुलाला कमी जास्त काय झालं तर याला सर्वस्वी जबाबदार कोण, याचं मला या सह्याद्री हॉस्पिटलच्या प्रशासनाने उत्तर द्यावे. अपोलो अपोलो कंपनीची जी I V होती त्या आय व्हीमधून ते सलाईन चालू होतं, त्याच्यामध्ये ती आळी निघालेली आहे आणि अजून पण ती आळी तशीच त्या सलाईनमध्ये आहे. संबंधित जर यांनी हॉस्पिटलनी आणि त्या सलाईन पुरवणाऱ्या पुरवठादार कंपनीने जर मला योग्य ते न्याय नाही दिला तर संबंधित दोघांवर मी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार आहे.
नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटल आणि वाद हे काही नवीन नाही आहे. बिलासाठी रुग्णांना डांबून ठेवणं, अवाजवी बिल आकारणं, उर्मट आणि उद्धट कर्मचाऱ्यांकडून रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना असभ्य वागणूक देणं अशा एक ना अनेक तक्रारी यापूर्वी सुद्धा या रुग्णालयाबाबत आहेत. मात्र रुग्णाच्या सलाईनमध्ये अळी आढळल्याच्या प्रकाराबाबत रुग्णालय प्रशासनाला त्यांची बाजू मांडण्यासाठी विचारलं असता रुग्णालय प्रशासनातील जनसंपर्क अधिकारी सचिन सहाने आणि चेतन जोशी या अधिकाऱ्यांनी यावर प्रतिक्रिया देण्यासाठी दोन दिवसांचा वेळ मागून घेतला. मात्र दोन दिवसांनंतर या अधिकाऱ्यांनी संबंधित पेशंटला डिस्चार्ज दिला आणि त्याची कोणतीही तक्रार नाही असं उत्तर देत यावर ऑन कॅमेरा कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही.
सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टरांना आणि व्यवस्थापकांना त्यांची चूक लक्षात आल्यानं त्यांनी यावर माध्यमांसमोर येण्यास नकार दिला आणि त्यामुळे त्यांनी आपली चूक मान्य केली का, असा प्रश्न आता उपस्थित झालाय. मात्र एका रुग्णाच्या जीवाशी अशा प्रकारे खेळ खेळणाऱ्या हॉस्पिटल विरोधात हॉस्पिटलच्या लायसन्स अथॉरिटी असलेल्या सरकारी यंत्रणा तरी या हॉस्पिटल प्रशासनावर कारवाईचं धाडस दाखवणार का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. जीव वाचवण्यासाठी आणि आजारातून बाहेर येण्यासाठी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना दाखल केलं जातं, मात्र सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आलेल्या रुग्णांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय आणि असं असल्यानं हॉस्पिटलच्या या कारभाराविरोधात संताप व्यक्त होतोय. संजय परमार, nashik news, Nashik.